शेड्यूल ट्राईबच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेला आहे. कधी नव्हे एवढा प्रचंड असा प्रतिसाद महाराष्ट्रात आपण बघितला आणि आजपर्यंत जवळपास तीस चाळीस मोर्चे झाले आणि जिल्ह्या जिल्ह्याला, तालुका तालुका. आगामी जे आहेत, आगामी जे मोर्चे आहेत आमचे ते ट्वेंटी नाईन्थला म्हणजे चार ठिकाणी आहे, नांदेड, चंद्रपूर, वाशिम आणि धाराशिव. नंतर चार तारखेचा ठाण्याचं आमचं तेच चर्चा चालू आहे आता. आणि सहाला यवतमाळ, लातूर आणि अली अलिबागला आहे आणि सातला परभणी आणि जळगाव इथं. त्यानंतर दहाला नाशिक आणि अलिबाग आहे, वर्धा आहे. अशा पद्धतीने प्रचंड असा प्रतिसाद, म्हणजे छोट्या छोट्या तालुक्यातसुद्धा एक एक लाखाचे मोर्चे निघत आहेत. आता हा जो ठाणा आहे हे आम्ही याला सेमीफायनल नाव दिलं आहे, कारण याच्यानंतर मुंबईचा मोर्चा होणार आहे, महाराष्ट्रातला महामोर्चा. आणि ठाण्यामध्ये आमचा समाज मोठा आहे. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी शंकर पवारांनी आपण बघितलं की चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आता पुढची जी आमची रणनीती आहे ती महाभयंकर आहे. म्हणजे आता हा समाज जागू जागा झाला आहे ना, तर सरकारची झोप उडाली आहे. अजून काहीच नाही, हे तर ट्रेलर आहे, पुढे पूर्ण पिक्चर बाकी आहे. त्यामुळे त्याची तयारी आहे. शंकर पवार आपल्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या आग्रहास्तव ही बैठक झालेली आहे आणि ते बोलतील पुढे काय दोन शब्द. शंकरराव
मी आज जे कार्यक्रम ठरलेला आहे, हे जे कार्यक्रम ठेवलेला आहे की बाबा आपल्या आरक्षणाबद्दल जे आम्ही आता मोर्चा चालू आहे, आपण तो बघतात पूर्ण देशामध्ये आमचे मोर्चे निघाले, लाखो करोडो लोक निघाले.
एकच मिनिट, उद्या सीएम.
तर ठाण्यामध्ये जे मोर्चा निघणार आहे फार मोठा मोर्चा निघायला पाहिजे, त्यासाठी आमचा हे सगळ्यांचा मीटिंग चालू आहे. भव्य मो मोर्चा निघतील ठाण्याचा, पण ते तारीख वगैरे कसं काय आहे ते आम्ही आता ठरवण्यासाठी आज मीटिंग ठरलेली आहे. आणि मी आपला मीडिया थ्रूनी मी मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती करतो की आमचे गोरगरीब समाज आहे, आपण काही किती वेळ भाषणमध्ये बोललेला आहे की हा समाज प्रत्येक स्टेटचे समाजमध्ये बोली भाषा एक आहे, पण बंजारा भाषा प्रत्येक कुठलाही कर्नाटक असो, आंध्रा असो, महाराष्ट्र असो, कुठलाही देशामध्ये गुजरात असो, तो मुख्यमंत्री साहेबांनी बोलला होता की बाबा यांना आरक्षण भेटायला पाहिजे.
तर असे बोललेले क्लिप पण आहे. पण मी साहेबांना हात जोडून विनंती करतो, साहेब, याच्याबद्दल फक्त थोडेसे विचार करा आणि आरक्षण आमच्या समाजाला भेटायला पाहिजे. गोरगरीब आहे, देश आझाद झाला पण बंजारा समाज आजपर्यंत आझाद झाला नाही, आजही जंगलामध्ये राहतात. म्हणून हात जोडून विनंती जरूर आहे, आम्हाला आरक्षणची जरूरत आहे पोरा बाळांना. जय सेवालाल.